सौ सुवर्णा गणेश टापरे यांना सुनील बेनके सर यांच्या हस्ते राज्यस्तरीय ध्येय आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान. पुणे येथे युवा ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय आदर्श सरपंच पुरस्कार युवा ध्येय पुणे विभागीय कार्यालय शुभारंभ आणि पुरस्कार वितरण सोहळ्यात 25 डिसेंबर 2024 रोजी पुणे येथील श्रमिक पत्रकार भवनातील सभागृहात सौ सुवर्णा गणेश टापरे यांना प्रदान करण्यात आला. त्या गट ग्रामपंचायत पिंपरी काथरगाव, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा इथे लोकनियुक्त सरपंच या पदावर कार्यरत असून त्यांनी माझे गाव आदर्श गाव बनवून गावाला सुजलाम सुफलाम केले, नारीशक्तीचा सन्मान केला, निबंध आणि क्रीडा स्पर्धा राबवल्या, गावकऱ्यांना शासकीय अनुदान मिळवण्यासाठी उपोषण केलं, शेतकऱ्यांना गारपीट आणि अतिवृष्टीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी भूमिगत आंदोलन करून 70 लाख रुपये गावातील लोकांना मिळवून दिले. अशा प्रकारे त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदानामुळं त्यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान करण्यात आला. परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे त्या पुरस्कार स्वीकारण्यासाठी येऊ शकल्या नाहीत. त्यामुळे त्यांच्या वतीने त्यांचा पुरस्कार अजय रामेश्वर बावस्कर आणि संगम रवींद्र इंगळे यांनी स्वीकारला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वर्गवासी बेनके गुरुजी सोशल ट्रस्टचे अध्यक्ष सुनील बेनके सर, प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक रामचंद्र जोरवर, सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष संदीप थोरात आणि सोशल रिस्पॉन्सिबिलिटी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय वरुडकर हे होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी केलं. प्रास्ताविकमध्ये ध्येय उद्योग समूह प्रसारमाध्यम क्षेत्रात दैनिक युवा ध्येय, साप्ताहिक युवा ध्येय, मासिक युवा ध्येय आणि युवा ध्येय प्रकाशन या माध्यमातून, तर कृषी क्षेत्रात ध्येय agro producer company limited, finance क्षेत्रात ध्येय फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड, शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता IT क्षेत्रात ध्येय IT कंपनीच्या माध्यमातून अत्याधुनिक तंत्रज्ञानामध्ये नुकतेच ध्येय उद्योग समूहानं पदार्पण केलं आहे. प्रमुख पाहुणे सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष संदीप थोरात यांनी आपल्या मनोगतात ध्येय उद्योग समूह आता विविध क्षेत्रात कार्य करत यशस्वीतेकडे वाटचाल करत असल्याचं सांगितलं.
Yuva Dhyeya वृत्तपत्र जनजागृतीत महत्त्वाची भूमिका बजावत आहे, असंही ते यावेळी म्हणाले. Yuva Dhyeya अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर निर्भीडपणे 13 वर्षांपासून कार्य करत असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचे संस्थापक अध्यक्ष विजय वरुडकर यांनी आपल्या मनोगतात गोवंश संवर्धनासाठी राष्ट्रीय पातळीवर कार्य करण्याचा मानस बोलून दाखवला. त्यामध्ये ध्येय उद्योग समूहाची अत्यंत मोलाची मदत लाभत असल्याचं त्यांनी सांगितलं. अध्यक्षीय मनोगतात सुनील बेनके यांनी युवा ध्येयाच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार असल्याचं सांगितलं. सत्याच्या नैतिकतेच्या कसोटीवर Yuva Dhyeya हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी भरघोस यश मिळो आणि निपक्षपाती समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो, अशा शुभेच्छाही त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला पुरस्कारप्राप्त पुरस्कार्थी मित्रपरिवारासह उपस्थित होते. तसेच स्थानिक पुणेकर नागरिकांचाही मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक आदिनाथ अन्नदाते यांनी केलं.